नमस्कार. पूर्णाजीने डोक्याला हात मारून घेतलेला असतो. रविराज पूर्णाजीसमोर हात जोडून असतात. रविराज पूर्णाजीला बोलतात, पूर्णाई मला माफ करा, माझ्या मुलीमुळे तुमची आज मान खाली गेली. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, रविराज तुम्हाला माफी मागायची गरजच काय? रविराज, तन्वीने जे काही केलं ते चुकीचंच केलं. मुळात तन्वीने असं वागायची गरजच नव्हती, पण तन्वीचं हे वागणं खूपच चुकीचं होतं. मला तर तन्वीच्या या वागण्याचा खूपच त्रास होतोय. आता तर काय करावं तेच कळत नाही. पण आता खरं सांगायचं तर मी तन्वीला नातसून म्हणून या घरात शिरू देणार नाही. तेव्हा मात्र रविराज बोलतात, पूर्णा खरं सांगायचं तर मला कळतायत, तुमच्या मनाची जी काही अवस्था असेल ती मला समजते, पण खरं सांगू का, मुलगी म्हणून म्हणायची सुद्धा मला लाज वाटतीये. आज तिने माझा विश्वासघात केलाय. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, रविराज तुम्ही शांत व्हा. रविराज प्लीज तुम्ही हायपर होऊ नका. मला कळतंय ना रविराज तुम्हाला किती त्रास होतोय, पण रविराज तुम्ही जर का शांत राहिलात तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, कसं शांत राहू, मलाच कळत नाही कसं शांत राहू. खरं सांगायचं तर मला आता जगण्याचा अधिकारच नाही. त्यावेळेला अश्विन बोलतो, रविराज काका प्लीज, अरे तुझी तर मुलगी आहे, पण तिने माझासुद्धा विश्वासघात केला. माझ्याशी ती खोटं बोलली, चक्क ती मधुभाऊंच्या केसमध्ये खोटं बोलली. याचा अर्थ तन्वीने आपल्यापासून किती आणि काय काय गोष्टी लपवल्या असतील, खरंच मला कळत नाहीत. तेव्हा लगेच अर्जुन आणि सायली बोलतात, हेच तर तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुम्ही मात्र आमचं काहीच ऐकत नाही. तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करताय. प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचा विचार करताय. आता तर मला तुमच्याशी या गोष्टीवरती बोलायची सुद्धा गरज वाटत नाही, कारण मुळात मला तुमचं हे वागणंच पटत नाही. खरं सांगायचं तर पूर्णाजी, तन्वी तर आता जेलमधून सुटणार हे मला माहिती आहे, कारण तिला फक्त आणि फक्त पोलीस चौकशीसाठी जेलमध्ये टाकण्यात आलं होतं. तेवढ्यात मात्र तन्वी उंबरठ्यावर आलेली असते. त्याच वेळेला प्रिया असं म्हणत सायली मोठ्याने ओरडते, तू तू आलीस. त्याच वेळेला प्रिया घरात पाऊल टाकणार, तेवढ्यात पूर्णाजी मोठ्याने ओरडते, तन्वी थांब, घराच्या आत येऊ नकोस. त्यावेळेला पूर्णाजीचा शब्द डावलत तन्वीने घरात प्रवेश केलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, काय झालं पूर्णाजी, तू माझ्यावरती का चिडली आहेस? पूर्णाजी प्लीज माझा विचार कर ना. पूर्णाजी मी काहीही केलेलं नाही, यांनी उगाचच तुझ्या मनात माझ्याबद्दल गैरसमज निर्माण केलाय. हे ऐकून मात्र प्रिया मोठमोठ्याने स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, बस झाली तुझी नाटकं, बंद कर आणि तुझ्या नाटकांचा मला काही उपयोग होणार नाही, प्लीज शांत राहा. तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, कल्पना या मुलीला बाहेरचा रस्ता दाखव, कारण कितीही काही झालं तरी ही मुलगी आपल्याला या घरात नको आहे. तेव्हा कल्पना चांगलीच हादरते आणि कल्पना बोलते, पूर्णा आई. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, आई खरं सांगायचं तर पूर्णाजी जे काही बोलते ते खरंच आहे. मम्मा या मुलीला बाहेरचा रस्ता दाखव, ही मुलगी मला या घरात नकोच, मला या घरात या मुलीची गरजच नाही आणि आता तरी मला या मुलीची बोलायची गरज वाटत नाही. आणि खरोखर अश्विन स्वतः प्रियाला जोरात ढकलतो. तेव्हा मात्र प्रिया उंबरट्यावर तोंडावर आपटते, तिचं नाक चांगलंच लालबुंद झालेलं असतं. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने ओरडते, अश्विन अरे काय करतोयस, स्वतःच्या बायकोला तू असं घराबाहेर ढकलतोयस. अश्विन अरे जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा, खरंच तुझ्या वागण्याचा मला खूप त्रास होतोय. तेव्हा अश्विन बोलतो, अच्छा तुला माझ्या वागण्याचा त्रास होतोय, अगं तुझं वागणं कसं आहे ते तरी बघ ना, मुळात तुझ्या वागण्याचा तू विचारच करत नाहीस आणि तू प्रत्येक वेळेला माझ्यावरती आरोप करतेस. तेव्हा मात्र तन्वी हादरलेली असते आणि त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, तन्वी आत्ताच्या आत्ता तू माझ्यासमोरून चालती हो, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं काही सहन करेन पण माझ्याशी खोटं बोललेलं मी कधीच सहन करणार नाही. त्यावेळेला अर्जुन प्रियाला बोलतो, कळतं का की अजूनसुद्धा गोष्टी वळत नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, कितीही काही झालं तरी सुभेदारांच्या घरचे दरवाजे कायमचे बंद. त्यावेळेला रविराज तिथेच असतात. त्यावेळेला प्रिया रविराजना म्हणते, बाबा तुमच्या मुलीचा संसार उद्ध्वस्त होतोय तरीसुद्धा तुम्ही शांत आहात. बाबा तुम्ही आता तरी काहीतरी करा. बाबा तुम्ही का काहीच बोलत नाही? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, का तुझ्या बाबांनी तुझी बाजू का घ्यायची? बोलण्यासारखं काही ठेवलंयस का? नाही ठेवलं असशील तर बोल, मुळात तुझ्याशी बोलण्यात अर्थच नाही. आणि मला तरी एक गोष्ट कळून चुकली आहे, आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. मुळात तू काय लायकीची बाई आहेस ना ते मला कळून चुकलंय. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, प्रतिमा अगं जाऊ देत, शेवटी आपलंच नाणं खोटं तर आपण काय करणार? तेव्हा प्रिया बोलते, बाबा प्लीज असं नका ना बोलू. बाबा तुम्हीच जर का असे हातपाय गाळले तर मी कोणाकडे बघायचं? बाबा तुम्ही तुम्ही माझा आधार आहात. बाबा प्लीज प्लीज माझ्यापासून दूर जाऊ नका. तेव्हा रविराज म्हणतात, शटाप, तुझा आधार आणि मी? अगं तुझा आधार मी तुला पाहिजे, कारण तुझ्या खोट्या गोष्टी माझ्या पाठीमागे तू लपवतेस आणि अर्जुनला तोंडघशी पाडण्याचा प्रयत्न करतेस. काही झालं तरीसुद्धा तन्वी, मी तुझ्या पाठीशी आता ठामपणे उभा राहणार नाही, कारण मला सगळ्या गोष्टी कळून चुकल्यात. तू काय लायकीची बाई आहेस ते सुद्धा कळालंय आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि रविराजना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रविराज मोठ्याने बोलतात, आजपर्यंत सगळ्याच गोष्टींचा विचार केला, पण आता नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या कोणत्याच गोष्टीचा विचार करणार नाही आणि मला तरी तुझ्याशी आता बोलावंसं वाटतच नाही. तन्वी, तू आत्ताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी हो. तेव्हा मात्र पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना तुला कळत नाही का, या मुलीला घरात ठेवून घ्यायची काही एक गरज नाही. कल्पना लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर कर. कल्पना प्लीज या मुलीला घराबाहेर काढ, मी तर ऑलरेडी ढकललंय. तेव्हा मात्र कल्पना बोलते, का तन्वी का, किती विश्वास ठेवला होता आम्ही तुझ्यावरती, पण तू मात्र विश्वासघात केलास. मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तू जे काही वागलेस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, मी तुला कधीच माफ करू शकत नाही. तू तू माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त केलंसच, पण तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धतसुद्धा चुकीची आहे. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने ओरडते, बस झालं, तिच्याशी बोलत बसायची काही एक गरज नाही, तिला घराबाहेर हाकला. तेव्हा मात्र सायली स्वतः प्रियाजवळ जाते आणि प्रियाला जोरात ढकलत म्हणते, चला सुभेदारांच्या घरातला प्रवास तुमचा संपला, चला चला आता निघा. तेव्हा मात्र प्रिया सायलीवरती धावत येत असते. त्यावेळेला अर्जुन मोठ्याने ओरडतो, तन्वी तोंड सांभाळ आणि माझ्या बायकोवरती धावत यायचा विचारसुद्धा करू नकोस, नाहीतर तोंड घशी आपटशील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर खरोखर प्रियाचा खेळ समाप्त झालाय का आणि प्रिया कायमची कायमची या घराबाहेर गेली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.